डोळे रडत नव्हते त्या साधूचे, अंतःकरण रडत होत. कारण बायको दान करण्याचा अधिकार पतीला नसतो. बाईने विचारलं, मालक खिन्न चेहरा आहे, आपल्याकडे साधू आलाय. बाईने ओळखलं या साधूच्या चेहऱ्याकडे, सूर्याकडे बघितल्याच्या नंतर सूर्याचं तेज फिकं पडतंय, इतका साधू तेजस्वी, आणि तुम्ही खिन्न का झाले? लक्ष्मी, जेवणाच्या दक्षिणेत त्या साधून तुला मागितलंय, जाते मी साधू सोबत. कोर पातळ नेसलं, साधूच्या चरणावर प्रणाम केला, सांगितलं चला महाराज, मी आजपासून तुमची. साधू पुढे, जलाराम बाबाच्या धर्मपत्नी मागे. गावाच्या बाहेर शिव ओलांडली, शिवेच्या जवळ आले. साधून झोळी आणि दंडा खाली टेकला. झोळी होती काखात आणि दंडा खाली टेकला, दंड आणि झोळी. आणि शिवजीने आपलं रूप प्रगट केलं आणि दोन्ही हात छातीवर ठेवले. हे नम्रतेचं लक्षण आहे, नम्रतेचं लक्षण आहे. दोन्ही हात छातीवर टेकले, नम्रतेचं लक्षण आहे. आपल्याकडे 28 प्रकारची नम्रता सांगितली. तुम्हाला कोणती कोणती पाठ आहे देव जाणी, किती महाराज फुकल्यावर सुधरतान तेही देव जाणी. कारण हा तुमचा दोष नाही, आमची लोक कुराण वाचून कीर्तन करत नाहीत, हे आमच्या लोकांचा दोष आहे. विठाला विठाला. प्रत्येक जीवायाम हितेशी नम्र भावेशु जायते. पशुपक्ष्यांना सुद्धा नम्रता सांगितली. युद्धामध्ये आपल्या हातातलं जर शस्त्र संपलं असेल तर पुढच्यानं आपल्याला मारू नये याच्याकरता हात वरी करायचे, पुढच्यानं समजायचा निशस्त्र आहे. नम्रतेचं लक्षण. दुसरं नम्रतेचं लक्षण हात जोडणे. तिसरं नम्रतेचं लक्षण लोटांगण घातले. चौथं नम्रते, मागे पुढे सांगायलो, चौथं नम्रतेचं लक्षण हात जोडायचे नाही, काहीच नाही, नम्र स्वभावानं मान खाली घालायची. आणि अधिकारी लोकांना सामान्य माणसाला हात जोडता येत नाही, म्हणून ते अंतःकरणानं नमस्कार करतात. हृदयावर दोन्ही हात ठेवणं हे नम्रतेचं लक्षण आहे. जनावरातलं सांगू तुम्हाला, एक कुत्र दुसऱ्या गल्लीत गेलं आणि त्या गल्लीतले कुत्रे जर तयार असले तर याला जर बोचकारीत असतील तर यानं नम्रतेचं लक्षण, यानं कष्टा घालायचा. कष्टा कळाला का तुम्हाला? दोन्ही पायाच्या मधात शेपूट घातली की हे ते कुत्रे याला चावत नसतात. हे नम्रतेचं लक्षण आहे. माझे भगवान शिवजी विश्व ज्याच्या ताब्यात आहे तो जगाचा बाप आहे. दोन्ही हात छातीवर ठेवले, मान खाली घातली. माय, मी तुझ्या मालकाची परीक्षा बघण्यासाठी आलो. ही झोळी आणि दंड घेऊन जाय. मुठभर पीठ होतं त्या झोळीत आणि त्या काळात शिवजीनं आशीर्वाद दिला, चंद्र सूर्य तोपर्यंत या झोळीतलं पीठ संपणार नाही. वीरपूर नावाचं गाव आहे, पावतीचं बुक नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. आम्ही ज्या वेळेला दर्शनाला गेलो त्यावेळेला 400 तुपाच्या डब्याचा ट्रक आलता. त्याला विचारलं कोणी पाठीला, ते म्हणला माफ करा बाबा, मला फक्त भाड्याचं पावती दिली, माझं भाडं देऊन टाकलंय आणि एक सांगितलंय की हे ट्रक 400 डब्याचा तुपाचा 15-15 किलोचे 400 डब्बे जलाराम बाबाच्या आश्रमावर वीरपूरला नेऊन द्या. कोणी दिलेत काय दिलेत काहीच माहित नाही. ही निष्ठावंत देवावर भाव ठेवणाऱ्या व्यक्तीच्या झोळीत इतकी ताकद असती आणि ती ताकद या महात्म्याच्या झोळीत आहे. एखाद्या वेळेस मोठा सप्ताह करायला आमच्यासारख्याला लय याच्या त्याच्या पाया पडावं लागेल, पण एवढा मोठा सप्ताह करायला या महात्म्याला रोड सुद्धा सोडायची गरज नाही, रोड वलांडायची गरज नाही. इतकी कृपा आहे की ती बोरेश्वराची झोळी आहे. विठाला विठाला. उपस्थित हरिभक्तीपरायण मृदंगाचार्य भागवत महाराज आहेत. महाराज तुम्हाला प्रणाम. आदरणीय हरिभक्तीपरायण चावरे अण्णा आहेत, त्यांनाही प्रणाम. दुसरे बाबा आहेत, त्यांना सुद्धा प्रणाम. गानक्षेत्रातली गान कोकिळा, गान गंधर्व, अत्यंत कोकिळकंठी ज्यांचा स्वर आहे असे आमचे प्रकाशजी महाराज नागरे, गोड आवाजावर त्यांचं दमदार वजनदार प्रभुत्व आहे. महाराज तुम्हाला सुद्धा प्रणाम. रूपवाळी ऐकत असताना असं वाटत होतं की 30-35 वर्षाचं पोरग रूपवाळी म्हणतं का काय, पण ज्यांचा आवाज ऐकल्याच्या नंतर त्या जिभेवर प्रत्यक्ष गंधर्वाची कृपा असावी. वयाचा टप्पा ओलांडला तरी अत्यंत वारकरी पद्धतीत गोड अशी रूपवाळी अशी लहरबाज ऐकायला येत होती. असे आदरणीय हरिभक्तीपरायण पाले महाराज आहेत. महाराज तुम्हाला सुद्धा प्रणाम. चोपदार आदी करून सर्व मंडळी मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या पंचक्रोशीतून आलेले भगवान बोरेश्वराचे, भगवान ज्ञानोबाराय तुकोबारायचे, नामदेवराय चोखोबाराय नाथबाबा सावता महाराजांचे ही सगळी ही भक्तगण मंडळी, वयोवृद्ध तपोवृद्ध ज्येष्ठ श्रेष्ठ ही सर्व आलेली पुरुष मंडळी असेल, माझ्या मायमावल्या असतील, माझ्या आळंदीतल्या मालकाच्या उकोक्तीनुसार गिरगावकराचा तुमच्या चरणी नाक घासून प्रणाम. विठाला विठाला.
दुःखाची निवृत्ती सुखाचे ते सुख. त्या भगवंताचं मुख बघितलं की दुःख जात आहे, असा पुरावा नामदेवरायांचा आहे. असं काय असेल त्या मुखामध्ये, काय असेल? तुम्ही अजूनही लक्षात घ्या, साक्षी पुरावा गाफील माणसाचा चालत नाही. याच्या पलीकडे सांगू का, निर्लज्ज माणसानं किती वजनात बोलू द्या त्याची हवाच जाते. निर्लज्ज, पांचट, दुराचारी, दलबदलू, इकडं तिकडं तोंड खुपशिणारा, किती त्यानं तानू तानू बोलू द्या, हवाच निघून जाते त्याची हवाच. कारण एखादी परंपरा राबवण्यासाठी त्याच्या पाठीमागं वजन लागतंय ते आचरणाचं. आणि आचरणाच्या चौकट काय विधात्याकडे चौकट असेल, नामदेवरायाचं आचरण मोजायला तराजू असेल, त्या नामदेवरायांचा पुरावा आहे. पाहता श्रीमुख गोविंदाचे. ते मुख एवढं शक्तिशाली आहे, ज्याला एकन दोन भाषा येतात. आम्ही सातवी पर्यंत तिघ जण शिकलो, त्याच्यानंतर ते दोघं पुढचं शिकले. एक मुंबईला नोकरीला आहे आणि एक हैदराबादला एका कंपनीत आहे. म्हणतंय मी कंपनीत आहे असं ते म्हणते, मी काय पाहिलं नाही, पण अजून त्यानं त्याच्या घरावरले पत्र काढले नाही. याच्यावरून लक्षात येते खाती के गालन ना हाती के बाल लक्षात येत असते. हो, म्हणजे त्यालाही तिथं काही कंपनीत पक्की नोकरी नाही. पण हे मुंबईला आहे, याला 72,000 पगार आहे, हे 71,000ची महिन्याला पेत आहे. आणि ते 1,000 खात्यावरले काढता येत नाहीत म्हणून ते ठेवावं लागते, बँकेचा रूल आहे त्याचा. तर ते गावाकडे आल्यावर मला इंग्रजीत बोलत आहे, आणि ते मी मसुबाच्या डवाचं पाणी वान्यारावानी वाकून संगच पेलो. एकाच मळईतली ज्वारी खाल्ली, मळई नावाचं रान आहे आणि त्याच रानातली ज्वारी खाल्ली. पण ते मुंबईहून आलं की दिवाळीला आलं की मला इंग्रजीत बोलते. म्हणलं थुतरी थानीन त्यासारखे 100-200 अवताल झोपीन, मी मराठीत बोलत आहे, हिशाबात बोलत आहे, लय वळवळ करू नको म्हणलं आखाडातल्या शिदडासारखं. कारण सांगू तुम्हाला, काल परवाचा दोन भाषा शिकलेला आपल्या भाषेवरचं प्रभुत्व संपून टाकतो. ज्या व्यक्तीला 56 भाषा येत होत्या ती माझे आळंदीतले मालक माऊली महावैष्णव ज्ञानोबा आहे. आणि ज्ञानियांचे राजे आहेत, योग्यांची माऊली आहे, समाधीधन आहेत, अलंकापूर निवासी आहेत, वारकऱ्यांचा प्राण आहे. विटेवरच्या मालकाचं अंतकरण आहे. माझे जीवीची पंढरपुरा नेईन गुढी, प्राण आहे विटेवरच्या मालकाचा. आणि एवढं विवेकाचं टोक काटलेले ज्ञानोबा आहे, त्या रूपाची महती सांगतात. रूप पाहता लोचन, क्या बात है. ज्ञानोबारायांनी सांगावा, मी आतापर्यंत विश्वातलं काय नसल त्यांना न्याहाळताय, तर काल ज्ञानी होते ते. पण मन स्थिर झालं, डोळे स्थिर झाले, अंतःकरणाला समाधान झालं, बुद्धीला समाधान झालं. रूप पाहता लोचनी आणि सुख झाले हो साजनी. बुद्धीला साजनी म्हणले, हे बुद्धिमाते, मला फक्त तेच रूप बघितल्याच्या नंतर सुख समाधान प्राप्त होतंय. हे ज्ञानोबारायांचं वाक्य. पाहत
सुख पाहता
टाळ टाळ
पाहता श्रीमुख सुखावले सुख, पाहता श्रीमुख सुखावले सुख.
अक्षराचा
जीवे गोडतीन अक्षराचा रस, जीवे गोडतीन अक्षराचा रस, जीवे गोडतीन अक्षराचा रस.
पाहता श्रीमुख सुखावले सुख, डोळियाची भूक नवजे माझ्या. मालकांचं वाक्य अष्टादश मालकांपैकी एकाच, किती भूक ते बघितल्याशिवाय भागत नाही. पाहिलिया वेध लावी बैसे जीवी जडोनी. बघितल्याबरोबर वेध लागतात, ही त्या रूपाची ताकद आहे. कानडावो विठ्ठलो कर्नाटको तेने मज लावी लावे दू. अंतःकरणाला वेध लागतात, ही ज्या रूपात ताकद आहे ते रूप बघितल्याच्या नंतर दुःखाची निवृत्ती होत असते. विद्यानगर नावाचं एक नगर होतं, त्या नगराला विद्यानगर असं नाव होतं. एखाद्या ठिकाणाला नाव पडतंय त्याचं एक नाविन्य आहे. भगवंताला बोरेश्वर नाव का पडलं? इथं एक जाज्वल्य चेतन बोरीचा तरू आहे, दोन, एक शिव आणि एक पार्वती. मी 3 वेळेस हरिओम बाबा तुम्ही असताना येऊन गेलो आणि 4 वेळेस तुम्हाला कोणालाच पत्ता नाही त्यावेळेला येऊन गेलो. या दोन्ही बोरींचे बोर, दोन्हींची चव सुद्धा वेगळी आहे. तुमची आमची ताकद आहे, ही सगळी ताकद त्या मालकाची राजू, त्या मालकाची. आणि म्हणून बोरेश्वर नाव पडलंय. विद्यानगर नाव का पडलं असेल त्या गावाला? दुःखाची निवृत्ती सांगतोय. ते मुख बघितलं की दुःख जातंय. त्या राजाने सरस्वतीची आराधना केली, जगदंबेची सेवा केली. चुकून बोललो अगोदर, माफी असावी, चुकतंय कधी कधी लोड आल्यावर, मोबाईल ते हँग होते. जगदंबेची साधना केली. जगदंबा एक संप्रदायात अनन्य साधारण महत्व आहे, पण त्या जगदंबा ज्याला बोकडे कोंबडे चलत नाही, त्या ज्या जगदंबेला मेंढ्या बोकडे कोंबडे शेपुड्या लागत्यात, ह्या फुरसन तोंड्या जगदंबा. यायच्या पुढं तुम्ही डोकं ठोतान तर तुम्हाला पाप फेडावं लागन. ते पाप देवी ती मानायची जिथं हिंसा होत नाही ती. म्या योगी पाहिला जालना जिल्ह्यात तिकडच्या कोपऱ्यावर, भगवान बाबा आनंदगडकर अण्णा.
भगवान बाबा आनंदगडकर त्यांनी दोन जगदंबे पसल्या, हिंसा बंद केल्या. तुम्हाला सांगू राजे हो, एक कोटी वारकरी जितकं पुण्य करते एकट्यानं तितकं पुण्य केलं त्या साधूने. तिथली कोंबडे बकरे कापण्याची पद्धत बंद केली. सामान्य ताकद आहे, याला म्हणतात क्रांती. याला म्हणायचं क्रांती. कशालाही क्रांती म्हणत नसतात, ती क्रांती. कोण म्हणतंय जगदंबा आपल्या संप्रदायात नाही? तू विटेवरी सखये बाई ओ करी कृपा, सावळे सुंदरी ओ करी कृपा, लावण्य मनोहरे ओ करी कृपा. अगं पुढे म्हणतोय, तू विटेवरी सखये बाई ओ करी कृपा, उजळ कुळ दीपा मार्ग बहु सोपा, येऊनी लवलाई येऊनी लवलाई, सच्चित आनंद अंबाबाई ओ करे कृपा, सच्चित आनंद अंबाबाई ओ करे कृपा. ती सुद्धा जगदंब आहे. एग एग विठाबाई माझे पंढरीची आई. मा जगदंबेची साधना केली. काय आज गोड दिवस आहे आजचा. या विश्वामध्ये पाच पर्वाण्यापैकी महाशिवरात्रीची पर्वणी, त्या पर्वणीची परिसंगत आज आहे. आणि याच पर्वणीवर आजच्या या 19 तारखेला रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा प्रगट उत्सव. काय गोड पर्वणी राजो, काय गोड पर्वणी. माझं शिक्षण जरी सातवी असेल तरी मला वाचवायचा जास्त नाद आहे. भारतीय संस्कृतीमध्ये पाचच राजे झाले, पाचच. कृष्ण वंदे जगद्गुरु. एक कृष्ण राजकारणातला डॉन. राजकारणातले मुद्दे कृष्णाने द्वापार युगात ज्याला विचारावा असा राजकारणातला अष्टपैलू व्यक्तिमत्व विदुर काका. खर तर एक नंबरला ते पाहिजे, पण विदुर काका पंढरपुरातल्या मालकाच्या पाया पडतेत म्हणून एक नंबर कृष्णाला दिला राजकारणातला, आणि 2 नंबर विदुर काकाला, आणि पाचव्या क्रमांकाचा राजा रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. मधले दोन घरी गेल्यावर पहा, पाचच राजे झाले राजकारणात, फक्त पाच. होतील, असतील, आपण मेल्यावर बी होतील, मागही झाले असतील, पण या पाच लोकांसारखे राजे पृथ्वीवर चंद्र सूर्य तोपर्यंत पुन्हा होणार नाहीत. विठाला विठाला
विठाला.
असा माझा शाप नाही आणि शाप देण्याची गिरगावच्या बाळ्यात पात्रता पण नाही, पण असा पुराणाचा दिलासा आहे. ती पाचच डॉन राजकारणातले, त्याच्यातला पाचव्या क्रमांकाचा डॉन रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. अशा राजांचा आज प्रगट उत्सव आहे, जन्मदिवस आहे. आज माझ्या शिवजींची प्रसादाची पर्वणी आहे. बघा, भगवान शिवशंकर आणि छत्रपती शिवाजी महाराज हे एक शंकराचा अंश असलेले राजा होते. सामान्य ताकद नाही, फार मोठी. वारकरी संप्रदायातला नाविन्यपूर्ण राजा. आता आमदार, खासदार, मंत्री पंढरपूरला येत असतील, कीर्तनात बसत असतील, काय नवलाची गोष्ट नाही. राजसत्ता आणि धर्मसत्ता त्रेतायुगापासून चालत आहे. राजाश्रयो मंडितम येन भास्कर वंशो भय जायते दशरथो रामानुज भयस्थितानां नामने साधवे न जायते. त्रेतायुगातले राजा दशरथ राम हे राजे होते आणि महाराज महर्षी वशिष्ठ होते. एकत्रित सांगा. द्वापार युगातले राजे कृष्ण होते. नामनेन साधवेनाम सांदीपनी मुनिये भयो अर्जितम विद्या वजायन्ते नाम सांदीपनी तिमार्वयो. पुराण सांगते द्वापार युगातले राजे कृष्ण आहेत, महाराज महर्षी सांदीपनी आहेत. कलियुगातली परंपरा पहा आतापर्यंत. आता पुढचं इचकायचं नाही, आणि कोणाला इचकायचं असेल तर व्यक्ती स्वातंत्र्य, काय गोदडे धुवायचे तर धुई, काय करायचं आपल्याला त्याच्याहून. पण कलियुगातले राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराज श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय. राजसत्ता आणि धर्मसत्ता त्यावेळेस पासून संलग्न आहे. पण हा राजा वारकरी संप्रदायात गेल्यावर वारकरी संप्रदायाचे नियम किती पाळीत होता ते बघा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, वीर संभाजी महाराज की जय, माता की जय, वंदे वंदे वंदे. असो आई जगदंबेचा उपासक आहे तो. कुठं देवायनं थुत्र काढे तिथं नका जाऊ, इचकून टाकताना संसार सगळा. यायच्या लय डोसक्यात बसते, कोणी सांगितलं की लगेच बाई निघाले, कुठं जाती फुकून घ्यायला. आपल्याकडे कोणते कमी देव आहेत? माया भाचीला पोरगच होईन म्हणून मसुबाला 8 खुरी मेंढी कापली. तो हा बाप कापायला पाहिजे होता मसुबाला. हो, मग तू या भाषीला 150 पोरं झाले असते, मतदान मागायचं कामच नाही, गावात सरपंच तू हेच भाची. म्हणा 8 खुरी मेंढी कापली मसुबाला आणि पोरग झालं तिला. तुला कापायला पाहिजे होता आडवं, अर्ध बायाला खाला आणि अर्ध कुत्र्याला खाला, मग भाषीला किती लेकर झाले असते. नालायकपणा. कमी देव आहेत का आपल्याकडं? शेंदरी हेंदरी कोण पूजी, कशाला? महाराज सुद्धा तपाशी जा, पाणी पिना छान के आणि गुरु करना पछान के. पाणी गाळून पेत जा, रोग होत नाही. आणि महाराज सत्वशील महाराजाला मानी जा. ज्याचं देवाच्या ठिकाणी सगळं शरीर समर्पित झालंय अशा लोकांच्या पाया पडत जा तुम्ही, कल्याण होत असतंय कल्याण. भोंदूचा उताला सुना नाही गाव, अज्ञानी लोकाची तिकडेच धाव. लेकराला शोभनी झाली वैदाची दोरी, दारूची शिशी आणालय आहे चोरी. कोंबड्याचा जीव गेला करी चिव चिव, निर्दयी माणसाला कशी नाही किव. बुवा रंगान दिसतो बगळा, याचा पंथ चलय असे वेगळा. बुवा रंगान दिसतो बगळा, याचा पंथ चलय असे वेगळा.